नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आम्ही निघालेलो आहोत प्रभादेवी सिद्धिविनायक मंदिरला. पण सकाळपासून पाऊस आज जोरात आहे. काल पण चांगला पडत होता पाऊस. हे बघा, सकाळ सकाळ चांगला जोरातच पाऊस लागून गेला. आता थोडंसं क्लिअर केलं नाही, पण थोडा थोडा पाऊस पडतो आहे. जरा ट्रेनचा प्रॉब्लेम होता ना, पाऊस जास्त असला तर, त्याच्यामुळे थोडं आम्ही निघालो होतो सकाळी लवकर, पण जरा बोललो पाऊस जर वाढला तर परत ट्रेन बिनचा प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे थोडा पाऊस कमी व्हायची वाट बघितलेली. दादर सिद्धिविनायकला जाण्यासाठी ना आता आम्ही इथून निघणार आहोत घरातून डोंबिवली स्टेशनपर्यंत बाईकने निघू, टू व्हीलरने. त्याच्यानंतर डोंबिवली टू दादर ट्रेन पकडू. आज संडे आहे बघा, मेगा ब्लॉक आहे. जरा लवकर निघालो होतो, पण सकाळी पाऊस होता, त्याच्यामुळे थोडा बोललो कमी व्हायची वाट बघत होतो. बोललो बाईकवरनं टू व्हीलरवरनं भिजायला वगैरे होईल ना. तर आता झाला आहे पाऊस कमी, आता निघतो आम्ही घरातून. बघूयात आता कशी ट्रेनचा प्रवास वगैरे, गर्दी वगैरे कशी भेटते, कारण संडेला कसं सगळी फॅमिलीज वगैरे लोक जनरली बाहेर पडतात. चला तर बघूया मग ट्रेनला कशी गर्दी आहे, काय कसं आहे ते, कसा प्रवास होतो तो. तर डोंबिवली रेल्वे स्टेशनला आम्ही आलेलो आहोत. 2 नंबर प्लॅटफॉर्मवरनं ट्रेन सुटणार आहे CSTला. चला बघूया गर्दी आहे की नाही. तिकडून जर बाहेर बसायला भेटलं तर चांगलं आहे. आणि प्लॅटफॉर्म नंबर 2वरनं सुटणार आहे 9 वाजून 4 मिनिटांनी CSTला. तर खाली ट्रेन आहे. आज कसं संडे आहे ना, त्यामुळे ट्रेन खाली आहे. बसायला तर भेटलेलं आहे मला. चला मग इथून आता जाऊया. संडे असल्यामुळे ट्रेनला काही गर्दी नाही एवढी. आवेगला आणि विंडो सीट भेटलंय. चला डोंबिवली ट्रेन सुटली. अरे वंदे भारत आली ट्रेन, वंदे भारत ट्रेन आलेली आहे. ही कुठली आहे रे वंदे भारत? शिर्डीवाली की जाणार आवड्या? वंदे भारत एक्सप्रेस, पण ते कोण ट्रेनचा नंबर आहे ते म्हणजे माहिती नाही. चला डोंबिवली ट्रेन आता CSTला जायला निघालेली आहे 9:04.
दादर स्टेशनला उतरलेला आहे. पाऊस भरपूर आहे. घरापासून जो पाऊस चालू झाला आहे उतरला आहे. 9:04ची आम्ही ट्रेन पकडली, बरोबर ट्रेनच्या टायमावर आले. आता इथून आम्ही सेंट्रल लाईनवरून दादरच्या वेस्टर्न लाईनला जाऊ. म्हणजे 1 नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर. इथून त्या इकडे सिद्धिविनायक जाणाऱ्या टॅक्सी पण असतात, हे पण बस पण. हे बघा दादरची गर्दी, दादरला कधी पण आहे फुल गर्दीच असते. आणि सेंट्रलमध्ये मध्ये सेंट्रलचं स्टेशन आहे. तर इथून आम्ही जाणार दादर वेस्टला, वेस्टर्न साईडला. 1 नंबर प्लॅटफॉर्मच्या तिकडून सिद्धिविनायकला जाणार आहे. शेअर टॅक्सी पण असतात आणि बस पण असतात, वॉकिंग पण जाऊ शकता तुम्ही. हे बघा, आम्ही दादर स्टेशनवरून सिद्धिविनायकला जाणार होतो चालत, आणि दादरला पाऊस असल्यामुळे आम्ही बसने किंवा टॅक्सीने जाऊ. बघूया आता कसं काय ते. गर्दी इथे दादरचं सकाळचं भाजी मार्केट भरतं. सकाळचं इथे पूर्ण भाजी मार्केटच जातं. स्टेशनच्या बाहेरून ना हे जावळी मार्ग आहे ना, हे भारती थांब इथे, इथूनच सिद्धिविनायक जाणाऱ्या बस सुटतात. तिकडे हे सिद्धिविनायक जाणारी बस लागले, डायरेक्ट जायला. इथून स्टेशनच्या जवळच आहे, बाहेरच आहे ते. कुठे ही बस आहे ना, इथून जाणार सिद्धिविनायकला. ते लाईन लागते बससाठी, त्या लाईनीमध्येच तिकीट भेटतं. 6 रुपये तिकीट आहे. इथून या बस कंटिन्यू असतात, AC बस असतात, 10 रुपयामध्ये सोडतात. स्टेशनच्या बाहेरच आहे ते. शेअर रिक्षा, आपले शेअर ऑटो नाही, शेअर टॅक्सी जातात तिकडे. 118 नंबर बस दादर स्टेशनच्या दादर वेस्टपासून सुटते. AC बस असते, 6 रुपये तिकीट आहे. 2 मिनिटामध्ये, जास्त वॉकिंग डिस्टन्स पण जवळ आहे, पण पाऊस असल्यामुळे कसं आम्ही बसने चालू बोललो, पावसाने भिजायला होईल ना. 1-2 मिनिटामध्ये बस सोडतं लगेच, ती जवळच आहे. तिथून उतरल्यानंतर रोड क्रॉस करायचा आणि समोर आहे ते सिद्धिविनायक मंदिरचं हे आहे, एंट्री आहे. रस्त्याच्या डाव्या साईडला ना फुले वगैरे भेटतात, तिथून पण घेऊन जाऊ शकता आणि आतमध्ये पण भेटतात. ते सिद्धिविनायक मंदिरला जायला कसे 2 गेट आहे. तर सिद्ध आपल्या गणपती बाप्पाच्या 2 हे आहे ना बायका, रिद्धी सिद्धी, त्याप्रमाणे त्या गेटला 2 नावं दिलेली आहेत, रिद्धी आणि सिद्धी. तर बघूया आता कोणत्या गेटने जाऊया आपण. हे बघा इथे फुले वगैरे भेटतात. त्या रिद्धी गेटवर एंट्री झाल्यानंतर बॅगा वगैरे चेक होतात, लेडीजचे वेगळी लाईन आहे, जेंट्सचे वेगळी लाईन आहे. तिथेच भारतीने दाखव, भारती तिकडे ना, तिथे भारतीने हे फुलं वगैरे घेतलेत. जास्वंदीची फुलं आणि दुर्वा त्या 10-10 रुपयाला भेटतात, 10-10 रुपये 2-3 भेटतात. आणि असं लेफ्ट साईडला हे आहे ते म्हणजे गणपती बाप्पांसाठी लाडू, मोदक, फुलं वगैरे, हार वगैरे इकडे मिळतात. तर हे आहे गेटच्या आतमध्येच आहे एंट्री झाल्यानंतर. तिथे पिण्याच्या पाण्याची आणि महाप्रसादाची सोय आहे. त्याचं दर्शन झाल्यानंतर आपण इकडे महाप्रसाद घेऊया. पहिलं स्टँड आहे, ते विनामूल्य वगैरे ठेवतात, म्हणजे गणपती ट्रस्टच आहे. आणि इकडून एंट्री गेट आहे.
आवेग आपलं लाईनीमधून चाललंय पुढे पुढे, आम्ही त्याच्या पाठीमागून चाललोय. आज संडे असल्यामुळे गणपती बाप्पा मोरया. गणपतीचंही लागलंय पूर्ण लाईन आहे. किती गर्दीच गर्दी. पुढे स्क्रीन लावले गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. पुढे गाभाऱ्यातली दर्शन चालू आहे. लाईन लागलेली आहे, लाईन काय पुढे सरकत नाही, थांबवलंय.
बघा दर्शन झालेलं आहे, आम्ही तर निघालो आहोत. आता मंदिराच्या बाहेर पडले. हे बघा गर्दी भरपूरच आहे, संडे आहे त्याच्यामुळे गर्दी भरपूरच आहे. हो, इथे आता महाप्रसाद भेटेल, महाप्रसाद घेऊन निघणार आम्ही. इथे पिण्याची पाण्याची पण सोय आहे आणि महाप्रसाद पण आहे. 30 रुपये पॅकेट आहे. हवेत मी 2 पॅकेट घेतले, एक खाण्याला द्यायला एक घरी द्यायला. चला आता इथून आम्ही निघतो. गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. या गणपती बाप्पांची खासियत हीच आहे की ह्याची जी सोंड आहे ना ती डाव्या साईडला आहे, उजव्या साईडला आहे. बाकीच्या गणपतींची सोंड असते गणपती बाप्पांची, ती डाव्या साईडला असते.